हे आहे अडीवरे येथील महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वतीचे मंदिर. या मंदिराचा परिसर भव्य असून या मंदिरामध्ये बँक ऑफ इंडियाची शाखा आहे. आपण समोर पाहत आहात हा मोठा मंडप आहे आणि या मंदिरामध्ये उजव्या बाजूला एक विहीर आहे आणि त्या विहिरीतून पाणी काढण्यासाठी एक विशिष्ट पद्धतीचा रहाट आहे. आणि या मंदिरामध्ये महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली या तीन देवींच्या मूर्ती असून महाकाली ही येथील बऱ्याच लोकांचं कुलदैवत आहे. आम्ही या मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि या मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिथं लगेच दुपारी साडेबाराची वेळ होती, त्यामुळे आम्ही जेवणासाठी तिथं ऑर्डर दिलेली होती. त्यामुळे तिथं या मंदिरामध्येच असणारे पुजाऱ्यांनी तिथे भोजनालय सुरू केलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं आम्हाला भोजन मिळालं. ही आपण समोर पाहत आहात ही विहीर आहे आणि मुख्य म्हणजे हा आंब्याचा सीझन असल्यामुळे आम्हाला या परिसरामध्ये उत्तम प्रकारचे रत्नागिरी हापूस आंबे देखील मिळाले. तर अशा प्रकारे हे अडीवरे येथील मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतल्यानंतर या इथल्या भोजनालयामध्ये आम्ही उत्तम प्रकारचं भोजन आम्हाला मिळालं. ते जेवण करून आम्ही तिथे आंबे खरेदी केले आणि ते खरेदी करून आम्ही पुढे पावसकडे निघालो. तर असे हे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्या जिल्ह्यातील अडीवरे मंदिर आपण जरूर पाहावं. अडीवरे येथील महालक्ष्मीचे मंदिर खूप प्रसिद्ध आहे आणि या भागातील बऱ्याच लोकांचं ते कुलदैवत आहे. तर आपण हे अडीवरे मंदिर जरूर पहा. धन्यवाद.